मग बघा आपल्या जीवनामध्ये हळूहळू हळू कशी प्रगती होते, कशा प्रकारे आपला रक्तप्रवाह सुरळीत होतो, आपला रक्तदाब कमी होतो आणि रक्तदाब कमी झाल्यानंतर आपण स्वतःला खूप हेल्दी, खूप हॅप्पी आपण ठेवू शकतो. नमस्कार, आपण शिवस्वरोदयशास्त्र म्हणजे स्वरविज्ञान याविषयी माहिती पाहतो आहे आणि याच्या माध्यमातून आपल्याला आपल्या शरीरातील अनेक आजार बरे करता येतात. आज आपण पाहणार आहोत की शिवस्वरोदयशास्त्राच्या माध्यमातून आपण आपला उच्च रक्तदाब म्हणजे हाय ब्लड प्रेशर कसं रेग्युलर करायचं, कशा प्रकारे स्वतःला अजून हेल्दी बनवायचं आणि याचा त्रास आपल्याला झाला नाही पाहिजे म्हणून कोणती प्रॅक्टिस आपल्याला नियमितपणे करायची आहे. तर सर्वात अगोदर जेव्हा ब्लड प्रेशर हाय असतं तेव्हा आपल्या शरीरामध्ये रक्ताभिसरण जे आहे ते जास्त प्रमाणामध्ये होतं, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्याचा लोड जो आहे तो आपल्या हृदयावर येतो आणि त्याचबरोबर अंगामध्ये काहीशा प्रमाणामध्ये उष्णताही वाढलेली असते. तर तीच आपण कमी केली उष्णता, त्याच्या माध्यमातून आपला रक्तप्रवाह जो आहे तो सुरळीत व्हायला मदत होत असते. यासाठी शिवस्वरोदयशास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेला आहे. त्यामध्ये आपण पहिला उपाय पाहूया. सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला 10 वेळेला दीर्घ श्वास घ्यायचा आहे. तुम्ही सकाळी उठल्यानंतर किंवा दुपारी किंवा संध्याकाळी तुम्ही ही प्रॅक्टिस करू शकता. शक्यतोवर जेवणाच्या अगोदर करा, जेवणानंतर तुम्ही 1 तासानंतर करू शकता, पण जेवल्या जेवल्या लगेच तुम्ही करू नका. तर आपल्याला असं शांतपणे बसायचं आहे, डोळे बंद करायचे आहेत, दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि पूर्ण श्वास सोडायचा आहे. असं 10 वेळेला करायचं. त्यानंतर आपली उजवी नाकपुडी बंद करायची, डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा. असं 30 वेळा करायचं आहे. आपल्याला जाणवेल की आपलं शरीर, आपलं मन स्थिर झालेलं आहे, आपला रक्तप्रवाह जो आहे तो सुरळीत झालेला आहे. आणि आत्ता स्वतःला सांगायचं आहे की माझं ब्लड प्रेशर एकदम व्यवस्थित आहे, माझा रक्तदाब एकदम व्यवस्थित आहे, मी हेल्दी आहे, मी आनंदी आहे, मी समाधानी आहे, मी पूर्णपणे स्वस्थ आहे, मी पूर्णपणे स्वस्थ आहे. तुम्ही स्वतःला सांगा, या युनिव्हर्सला सांगा की मी पूर्णपणे स्वस्थ आहे. आपण स्वस्थ असं म्हणायचं आहे, निरोगी आहे असं म्हणायचं नाही, कारण की निरोगी शब्दामध्ये रोग हा शब्द आहे, तोही या युनिव्हर्सला आणि आपल्या पेशींना तोही जाता कामा नये. त्यामुळे मी पूर्णपणे स्वस्थ आहे, माझं ब्लड प्रेशर नॉर्मल आहे, मी आनंदी आहे, ही गोष्ट तुम्ही सांगायची आहे. मग बघा आपल्या जीवनामध्ये हळूहळू हळू कशी प्रगती होते, कशा प्रकारे आपला रक्तप्रवाह सुरळीत होतो, आपला रक्तदाब कमी होतो आणि रक्तदाब कमी झाल्यानंतर आपण स्वतःला खूप हेल्दी, खूप हॅप्पी आपण ठेवू शकतो. हे सगळं सुरू असताना आवर्जून तुम्हाला सांगेल का तुमच्या गोळ्या तुम्ही बंद करू नका. ज्या गोळ्या सुरू आहेत त्या सुरूच राहू द्या. तुमचे डॉक्टर तुम्हाला मॉनिटरिंग करतीलच आणि ज्यावेळी त्यांना समजेल की यांचा रक्तदाब सुरळीत झालेला आहे त्यावेळेला गोळ्या कदाचित बंद देखील करतील. पण हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे जो शिवस्वरोदय शास्त्रामध्ये आलेला आहे. आपण हा नक्की करून पाहू शकता. दिनांक 18 ते 21 डिसेंबर 2024ला आपला शिवस्वरोदय शास्त्राचा एक सर्टिफाईड कोर्स आहे. त्याच्यामध्ये आपण शिवस्वरोदय शास्त्र म्हणजे काय आणि त्याच्या माध्यमातून आपण आपले आजार, आपले प्रॉब्लेम्स, आपल्या ज्या काही समस्या असतील, दिवसाचं रुटीन कसं असावं, या सगळ्या विषयीची माहिती आपल्याला मिळणार आहे. तुम्ही हा कोर्स नक्की करू शकता. या क्रमांकावर तुम्ही संपर्क करा, तुम्हाला याविषयी माहिती देण्यात येणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा आणि हे सोपे सोपे उपाय केल्यामुळे आपल्या शरीराला कोणतीही हानी होणार नाहीये. यासाठी हे उपाय अगदी लवकरात लवकर, अगदी उद्यापासूनच करायला सुरुवात करा. बघा एक वेगळा आनंद आपल्याला मिळणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा. आपले व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओला कमेंट नक्की करा. धन्यवाद.